जनताच विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करेल. अंकली टिंबर एरिया नवीन वसाहत भाडवले गल्ली इथल्या नागरिकांशी संवाद साधताना जयश्री मदन पाटील यांची प्रतिक्रिया. आमच्या भगिनींना लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये देऊन ऐन सणासुदीच्या काळात खाद्यपदार्थांचे दर वाढवून दुपटीनं वसुली करणाऱ्या महायुती सरकारला त्यांची जागा येत्या निवडणुकीत लाडक्या बहिणी आणि सर्वसामान्य जनता दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशी प्रतिक्रिया अंकली टिंबर एरिया नवीन वसाहत भाडवले गल्ली या परिसरात अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी मतदारांशी संवाद साधताना व्यक्त केली आहे. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश मुळके, अशोक मासाळे, शेवंता वाघमारे, संजय शिंदे, अनुप आसवा, सागर माने, यशवंत माळी, फारुख शेख, लुकमान मालदार, मासर बलबन, इम्रान मालदार, कयूम मिस्त्री आदींसह इतर अनेक मान्यवर आणि मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.